दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून 12 जणांना दिल्ली पोलिसांनी घेतलं ताब्यात. त्यांच्याकडून स्फोटकांचा मोठा साठा जप्त. उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या निर्णयाला दिलेली स्थगिती सर्वोच्च न्यायालयानं दिली पुढल्या आदेशापर्यंत कायम. पुढली सुनावणी 6 मे रोजी होणार. विजय माल्या यांचं राज्यसभा सदस्यत्व तात्काळ रद्द करण्याची राज्यसभा शिस्तपालन समितीची शिफारस. तंबाखूजन्य उत्पादनांच्या वेष्टनावर मोठ्या आकाराच्या चित्रांच्या माध्यमातून वैधानिक इशारा देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे उत्पादक कंपन्यांना निर्देश. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागातल्या सिंचन प्रकल्पासाठी 9,200 कोटी रुपयांच्या निधीला केंद्र सरकारनं दिली मान्यता. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठीच्या नीट या केंद्रीय प्रवेश परीक्षेसह राज्यनिहाय प्रवेश परीक्षाही सुरू राहाव्यात या मागणीवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. नागपूरच्या मिहान प्रकल्पातल्या प्रलंबित प्रश्नांबाबत तात्काळ कार्यवाहीसाठी संचालक मंडळाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राज्यातल्या 25 जिल्ह्यात सुरू झालं सामाजिक न्याय भवनाचं कामकाज. उर्वरित जिल्ह्यातही त्वरेनं कामकाजाचे राजकुमार बडोले यांनी दिले आदेश. दहावीनंतर विद्यार्थ्यांना करिअरची निवड सोपी व्हावी यासाठी महाकरिअरमित्र.in या वेबसाईटला सुरुवात. राज्यातली सध्याची दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन अपवाद म्हणून केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची लातूरमध्ये मागणी. राज्य सरकारनं अद्याप दुष्काळ जाहीर का केला नाही, मुंबई उच्च न्यायालयानं केली विचारणा. उपायांचे तपशील उद्यापर्यंत देण्याचे आदेश. देशातल्या अनेक भागात उष्णतेचं स्वरूप उग्र. उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम. दिल्लीतल्या शाळा 11 मे पासून होणार बंद. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी रिपब्लिकन पक्षाचे प्राथमिक उमेदवार टेड क्रूज यांनी घेतली स्पर्धेतून माघार. डोनाल्ड ट्रम्पची उमेदवारी निश्चित. ऑलिम्पिक ज्योत यजमान ब्राझीलमध्ये दाखल. रिओ दी जेनेरिओमध्ये 5 ऑगस्टपासून सुरू होणार ऑलिम्पिकचा थरार.